मागच्या वेळचा एक व्हिडिओ मी इथेच बनवला होता. हे जे सध्याचं बॅकग्राऊंड आहे या बॅक बॅकग्राऊंडवर. तर काही मित्रांनी असं विचारलं होतं की सर कुठं बाहेर आहात का? तर नाही नाही, मी घरातच आहे. थोडासा फरक असा की आम्ही दोघं घरी राहतो, मी आणि माझी बायको अरुणा. तर आमचे वेगवेगळे शेड्यूल असतात. मी माझ्या लॅपटॉपवर किंवा वाचनात गुंग असतो. आ प्रदीप, छान छान कविता झाली. आणि अरुणा मात्र हॉलमध्ये टी व्ही पाहत राहते, सिनेमे वगैरे पाहत राहते ती. आणि स्वाभाविक आहे, माझ्यासारखं तिला काही दुसरं तिचं घरातलं काम झाल्यानंतर काही कामही नसते. <clears throat> भाऊसाहेब धन्यवाद. तर तिची टी व्ही पाहणं त्यात डिस्टर्ब होऊ नये म्हणून मी हॉलमध्ये बसत नाही. जर समजा ती पाहत नसेल तर मी हॉलमध्ये बसतो, अन्यथा मग या बेडरूममध्ये मी माझ्यासाठी व्यवस्था करत असतो. थोडंसं इथे आता लाईटचा प्रॉब्लेम आहे, पण तसा काही वाटणार नाही मला, तुम्ही समजून घ्याल, कारण तिकडे लाईटची व्यवस्था वगैरे चांगली केलेली आहे मी. तर ठीक आहे, आपण या कथेला, आजच्या कथेला सुरुवात करूया. सारं काही बाबाराव मुसळे, रविवारच्या गोष्टी, गोष्ट चौथी. गोष्टीचे नाव आग लावी. अंबादास केदार धन्यवाद. गोष्टीचे नाव आग लावी. मित्र, काय होते की आपल्या आसपास जेव्हा काही अंगावर काटा आणणाऱ्या घटना घडत असतात तेव्हा त्याचे परिणाम निश्चितच आपल्या मनावर होत असतात, आपल्या कुटुंबावर होत असतात. जर समजा तशा परिस्थितीतून आपण जात असू, ती घटना जशी घडली असेल तशा परिस्थितीतून जर समजा आपण जात असू, किंवा तशी जरी शंका आली आपल्याला की तशी परिस्थिती आपल्यावर ओढवेल, तरी सुद्धा माणूस हादरतो. हं, या कथेमध्ये अगदी तसंच झालेलं आहे. ही मानसिकता आहे माणसाची, मानसिकता आहे. आणि ती घटना कोणती हे मी सांगत नाही, कारण आणखी पुन्हा मग त्यातला थोडासा चार्म कमी होईल असं मला वाटते, म्हणून ती घटना येणारच या कथेमध्ये. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की काय काय झालेलं आहे आणि त्याचा त्या घटनेचा परिणाम यातल्या कथानायकावर काय झालेला आहे. तर <clears throat> कथेचं नाव कथेचं नाव आहे आग लाव्या. अमोलच्या मोबाईलची रिंग वाजली.
रिंग वाजली. त्यानं खिशातून मोबाईल काढून स्क्रीन पाहिला. नंबर होता. हॅलो, पलीकडून आवाज आला. अमोल जाधव बोलता? हो बोलतो. आपण कोण बोलता? त्या माणसानं नाव सांगण्याऐवजी, एक मिनिट, माझ्याजवळ हेड कॉन्स्टेबल राऊत उभे आहेत, ते तुमच्याशी बोलतात. हेड कॉन्स्टेबल राऊत आपल्याशी काय बोलणार? आपला पोलिसांशी काय संबंध? हॅलो जाधव, मुक्तविहारी, छान, धन्यवाद. हॅलो जाधव, तुमच्या विरुद्ध विनयभंगाची तक्रार आहे, कॉन्स्टेबलने म्हटले. त्याला आश्चर्य वाटले. विनयभंग आणि आपल्या विरुद्ध तक्रार कोण केली असेल? कोणाची तक्रार आहे साहेब? त्यानं विचारलं. नव्या दीपकराव पाटील. ते नाव ऐकून त्याला धक्का बसला. नव्या त्याची छोटी बहीण रमासोबत राहणारी, एकाच कॉलेजात एकाच हॉस्टेलवर, तिचा विनयभंग कसं शक्य आहे? त्याला आठवला कालचा दिवस. काल तो रमाचा रमाच्या भेटीला तिच्या हॉस्टेलवर गेला होता. त्यावेळी तिची कॉलेजमध्ये आणि हॉस्टेलमध्ये सोबत राहणारी मैत्रीण नव्या तिच्या सोबत होती. नव्यासमोरच नव्यासमोरच त्यानं रमाला झापलं होतं. नुसतं झापलंच नाही तर तिच्या एक थोबाडीतही मारली होती. हे सारं नव्या चुपचाप पाहत होती. ती नव्या नव्याशी तो नव्याशी एक शब्दही बोलला नव्हता. कालच काय, आधीही तो कधीही तिच्याशी बोलला नव्हता. हॉस्टेलची रूम ठरवताना जे काय बोलणं झालं होतं ते नव्याच्या वडिलाशी. तर मग विनयभंग कसा? साहेब, काहीतरी गलती व्हायली, म्या तसा काहीच केलं नाही, तो आजीजीनं बोलला. मग काय, ती मुलगी तुमच्यावर खोटा आरोप करते की काय? साहेब, हो साहेब, ते समद खोटा आहे. ते काय नाही, मुकाट्यानं पोलीस स्टेशनमध्ये हजर व्हा आजच्या आज, नाहीतर आम्हाला तुम्हाला पकडून आणायला. नाही साहेब, नाही साहेब, त्याची काही गरज नाही, मीच येतो. या तर मग. तिकडून फोन कट झाला.
या प्रकाराने अमोल हादरला. खरं तर त्याला पुन्हा एकदा रमाचा राग आला. या पोरीनं आपलं डोकसं आऊट केलं, तिला शहरात शिकायला ठेवलं, ते सोडून ती फालतूचे नखरे करायली. बारावी पास झाल्यावर तिचं सरळ लग्न कर असं आपण आईला म्हटलं होतं. बाबा तर काय बिचारे, असल्या नसल्यात जमा, सगळा कारभार आईच्याच हाती. पण आईचं म्हणणं, तू आ तुझ्या शिक्षणाची बोंब पाळली अन झाला रान भाऊ, मात्र ती हुशार आहे, तिले शिकू दे. आईचं म्हणणं खरं होतं. तो सातवी नापास झाला, पुन्हा शाळेत गेलाच नाही. सरळ बापाबरोबर वावरात काम करू लागला. त्यामुळे तो गप्पच राहिला. गेल्या वर्षी बारावीची परीक्षा पास झाल्यावर तिनं नीटची परीक्षा दिली. तिला बी ए एम एस ला जायचं होतं, पण मार्क्स कमी पडले आणि मग बी डी एस ला प्रवेश मिळाला. गावातल्या शाळेत घरच्या भाकरी खाऊन बारावी पास झालेल्या रमाला एका मोठ्या शहरात सोडायला अमोल सोबत त्याची आईही आली होती. अमोलने आधी तिला सोबत आणून तिचं ऍडमिशनही करून घेतलं होतं. खरं म्हणजे सारं काही रमानेच केलं होतं, तो नुसता सोबत होता. हॉस्टेलची व्यवस्थाही लावली होती. हॉस्टेलसाठी तिला हॉस्टेलसाठी तिला नव्या दीपकराव पाटील ही अमरावतीची मुलगी पार्टनर भेटली होती. तीही रमासोबत बी डी एस करणार होती. तिचे बाबा तिच्यासोबत होते. ते अमरावतीला पोलीस खात्यात मोठे अधिकारी होते. पहिलं वर्ष ठीक गेलं. रमासाठी अमोलच्या महिन्यातून दोन तीन तरी चक्रा होत, म्हणजे आईच त्याला पाठवायची. त्यावेळी तो जसा वेळ मिळेल तसा तिला भेटायचा, कधी कॉलेजमध्ये तर कधी हॉस्टेलवर. हॉस्टेलवरच्या भेटीत नव्याही तिच्यासोबत असायची. त्याच हॉस्टेलमध्ये राहणारी अमोलची अमृता नावाची चुलत मामे बहीणही रमासोबत शिकत होती. तिची भेट झाल्यावर तिला त्याने रमाकडे लक्ष द्यायला सांगितले होते. तो रमाला भेटायला गेला की अमृताचीही आवर्जून भेट घ्यायचा. बऱ्याचदा त्या दोघांचं फोनवरून बोलणं व्हायचं. त्याने कॉलेजात गेल्यावर तिथलं पोरापोरींचं वातावरण पाहिलं होतं. ते पाहून तो अस्वस्थ झाला होता. रमाचं तशातून काही लफडं तर नाही ना, असं त्याला राहून राहून वाटत होतं.
तसा तो अमृताशी स्पष्ट बोलला होता. आणि मागच्या महिन्यात रमाबद्दल अमृताने जरा वेगळीच बातमी सांगितली. नुसती बातमीच नाही तर त्याच्या व्हॉट्सअपवर तिने फोटोही टाकले. त्यात रमा वर्गातल्या कोणा प्रवीण नामक मुलासोबत फिरते असं तिने अमोलला म्हटलं. तेव्हा अमोल भलताच काळजीत पडला. त्या कोणा प्रवीण सोबत राहून ही पोरगी आपल्या घराण्याचं नाव मातीत मिळवणार ह्या गोष्टीने त्याला रमाचा राग आला. हे प्रकरण जास्त वाढण्याआधी तिची कान उघाडणी करावी लागेल हे लक्षात घेऊन त्यानं अमृताला लक्ष ठेव, मले ते दोघं काय काय करतात त्याचे फोटो बी टाक आणि माहिती बी देत जाय असं आग्रहानं म्हटलं. मग अमृतानं रतीब घालणं सुरू केलं. त्याला दम पडला नाही. तो रमाला ना भेटता एक दिवस अमृतालाच कॉलेज बाहेर जाऊन भेटला. तिनं रमान प्रवीणच्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या. म्हणजे गोष्ट लय पुढे गेली हे त्याच्या लक्षात आलं. तो रागाच्या तिरीमिरीत रमाला भेटला आणि तिला स्पष्ट ना बोलता समजुतीच्या सुरात म्हणाला, जरा ध्यान दे, तू ह्या कॉलेजात पाय कसे पोरं पोरी एकमेकांसंग भेटतात, बोलतात, हसतात. आपल्याला ह्या गोष्टी सोबत नाहीत बाई. तसं काही तुझं झालं तर आई तुले सरळ घराकडच न्यायले लावल मले. नाही रे दादा, मी वेडी आहे की काय, असं म्हणून तिनं त्याला निश्चिंत करायचा प्रयत्न केला होता. पण तरी त्याचं मन समाधानी नव्हतं. त्याला अमृतानं पाठवलेले तिचे त्या कोणा प्रवीण सोबतचे फोटोज आठवत होते. एक दिवस सकाळीच त्याला अमृताचा फोन आला. दादा, तू दा- गावाकडे गेल्यावर रमा मला तू दादाकडे माझ्या लाव्या लाव्या करतेस असं म्हणून खूप भांडली. मी यानंतर तिच्याबद्दल तुला काहीही सांगणार नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या, असं म्हणून तिनं फोन कट केला. ह्या गोष्टी आईला सांगाव्या सांगाव्या की सांगू नये याबद्दल त्याच्या मनात गोंधळ सुरू झाला. आईला सांगितलं तर तिला ते एकाएकी पटणार नाही. न सांगावं आणि पुढे रमा त्या प्रवीण सोबत पळून बिळून गेली तर आई आपल्यालाच दोष देईल. त्यापेक्षा तिच्या कानावर ह्या गोष्टी टाकलेल्या बऱ्या असं वाटून त्याने आईला अमृताचं नाव सांगून तिच्याकडून त्याला कळलेल्या गोष्टी सांगितल्या. त्यावर आई त्याच्यावर खूपच संतापली.
तिनं शिकाव हे एरीच तुझ्या मनात नव्हतं. मला माहीत होतं की तू असं काही ना काही खुसपट काढून तिचं शिक्षण बंद पाडशील आणि तेच व्हायला. तुले त्या अमृतचा लय भरोसा वाटते. अरे ती अमृतच्या मायसारखीच आहे. एका घरची संकाळी साता घरी लावून सारे घर वसान पाडणारी. मले माहीत आहे आपली रमा तशी नाही. मुकाट्यानं शिकू दे तिले. मले अशा गोष्टी याच्यावर सांगू नको. आईनं त्याची बोलतीच बंद केली. तो खूप विचारात पडला. नेमकं काय करावं तेच त्याला कळत नव्हतं. तशात रमा अमृताला भांडली म्हणून ती नाराज झाली. त्यानं अमृताला फोन लावायचं ठरवलं. आईचं तिच्या आईविषयीचं मत वाईट आहे. तिची आई लावा दिव्या करते म्हणून अमृताही लावा दिव्या करते असं आईचं. तिची आई लाव्या दिव्या करते म्हणून अमृताही लाव्या दिव्या करते असं आईचं म्हणणं किती बरोबर आहे. आणि अमृताला आपणच सांगितलं होतं ना की तिनं रमावर लक्ष ठेवावं म्हणून. हा, आपण तिला तसं म्हटलं नसतं आणि तिनं आपल्याला रमाबद्दल एकाचा दोन सांगितलं असतं तर मग म्हणता आलं असतं की अमृता लावाय दिव्या करते. रमाविषयी माहिती मिळवायला अमृताशिवाय दुसरं आपल्याजवळ तिथं कोण ओळखीचं आहे? तीच आपलं हे काम करू शकते. म्हणून त्यानं तिला फोन केला आणि तिला रमाचा विचार ना करता तिच्याबद्दल मला सांगत जा असं म्हटलं. फार फार लोणी लावल्यावर ती तयार झाली आणि मग ती दररोज काही ना काही सांगू लागली. तिच्या गोष्टी ऐकून व्हॉट्सअपवर तिने टाकलेले फोटो पाहून अमोलची अस्वस्थता वाढत गेली. रमाचं काय करू आणि काय नाही असं त्याला वाटू लागलं. त्याला ना जेवण जात होतं ना रात्री झोप लागत होती. आईला तर काही सांगायची सोयच उरली नव्हती. अशातच ती भयानक बातमी त्यानं मराठी चॅनलवर पाहिली. नांदेड जिल्ह्यातल्या महिपाल पिंपरी या गावात ऑनर किलिंगच्या घटनेत शुभा शुभांगी जोगदंड नावाच्या नांदेडच्या एका आयुर्वेदिक महाविद्यालयात तृतीय वर्षा वर्षाला शिकत असलेल्या मुलीचे गावातील एका मुलाशी प्रेम संबंध जुळले हे लक्षात आल्यावर घरच्यांनी तिची समजूत घालून तिची सोयरीक पक्की केली. पण तिच्यावर प्रेम करणाऱ्या मुलाने वडा वराकडील मंडळींना काही फोटो दाखवले आणि त्यातून तिची सोयरीक मोडली. या गोष्टीचा राग धरून तिच्या वडिलांनी आणि भावाने इतर तिघांच्या मदतीने तिचा खून करून तिचे प्रेत शेतात नेऊन नेऊन जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला.
चॅनलवर ही गोष्ट पाहिल्यावर तर अमोलची बेचैनी शिगेला पोचली. त्याला त्या शुभांगीच्या जागी रमा आणि तिच्या बापाच्या जागी आपणच आहोत असे वाटू लागले. अशातच अमृताकडून बातम्यावर बातम्या कळत होत्या आणि या सगळ्यांमुळे त्याच्या संयमाचा कडे लोट झाला. म्हणून काल तो आईला काही न सांगता रमाला भेटायला गेला होता. कॉलेजात भेटणे त्याला योग्य वाटले नाही, म्हणून तो संध्याकाळी हॉस्टेलवर पोहोचला. तर तेव्हा रमा नव्या हॉस्टेलवर हॉस्टेलवर आलेल्या नव्हत्या. तो हॉस्टेल बाहेर उभं राहून रमाची वाट पाहू लागला. थोड्याच वेळात त्या दोघी इतर मुलींसोबत आल्या. रमाचे त्याच्यावर लक्ष नव्हते. नव्यानेच रमाला तुझा दादा आला बघ असे म्हटले. ती हसत त्याच्याजवळ आली आणि बोलली, दादा कधी आला? त्यांनाही नेमकाच दहा मिनिटं झाले असं उत्तर दिलं. तिघही खोलीत आले. बस दादा, दोन मिनिटात फ्रेश होऊन येते असा म्हणत रमा बाथरूमला गेली. नव्या पाठीवरची शॅक उतरवून टेबलावर ठेवत खुर्चीत बसली. तिने टेबलाच्या ड्रॉवरला चाबी लावून आलू चिप्सची दोन पाकिटे काढली. एक फोडून खायला सुरुवात केली. अमोलही रमाच्या खुर्चीवर जाऊन बसला. थोड्याच वेळात रमा टॉवेलने हात पुसत आली. तेव्हा नव्या तिला म्हणाली, हे खाग. तीही हो म्हणाली आणि दादाला बोलली, दादा कशी आहे आई बाबा? त्यावर तो तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला, ते दोघही ठीक आहेत, मात्र तुवा तुझ्या दादाले फाशी घ्यायची वेळ आणली. तिला त्याचं बोलणं लक्षात आलं नाही. दादाचं काहीतरी बिनसलं एवढंच तिच्या लक्षात आलं. हा, काय बोलतोस दादा? काय केलं मी असं? काय केलं? काय करायचं बाकी ठेवलंस? शिकायचं सोडून नुसते आगाऊ धंदे. आता अमोलचा आवाज तर वाढलाच, त्याबरोबरच त्याचं शरीरही रागानं थरथर कापू लागलं. पण एक शब्द बोलू नको. आपली जात काय, पात काय, धर्म काय, समाजात आपलं नाव काय? त्याला अडवत ती मध्येच बोलली, पण सांगशील तर काय झालं ते? सांगू का काय झालं ते? करून सवरून नामानी राळी व्हायली. आत्ता नाही सांगत मी, तुझ्या व्हॉट्सअपवर टाकतो, मग पाय. दादा आत्ता टाक, मी काय केलं ते कळू दे मला आत्ताच. त्याला तिची मुजोरी आवडली नाही. जास्तच तोंड लांबवायली का? थांब असा म्हणत तो जागचा उठला आणि तिच्याजवळ येऊन तिच्या लक्षात यायच्या आत त्यानं तिच्या थोबाडीत मारली. मग ओरडून म्हणाला, जर हे तुझे ढंगडे बंद झाले नाही तर त्या नांदेड जिल्ह्यातल्या पोरीसारखी तू ही गत केल्या बिगर राहणार नाही, या राग जातो मी. एवढं बोलून तो खोलीतून बाहेर पडला आणि तडतड चालत रस्त्याला लागला. आता याच्यात कुठं संबंध आला नव्याच्या विनयभंगाचा? आणि तिनं त्याच्या विरुद्ध विनयभंगाची तक्रार केली. तिनं असं का केलं तेच त्याला कळेना. आणि कॉन्स्टेबल राऊतची भेट घेतल्याशिवाय ते त्याला कळणारही नव्हतं. आईला न सांगता तो परस्पर झाझा करत पळाला आणि थेट येऊन पोचला पोलीस स्टेशनमध्ये. हेड कॉन्स्टेबल राऊतला भेटला. पहिल्यांदा तर त्यांनी त्याला दमात घेतलं. साल्या, पोरींची छेड काढतो का? थांब, तीनशे चोपन्न मध्ये तुला खडी फोडायलाच पाठवतो पाच वर्षासाठी. तो घाबरून हात जोडत म्हणाला, साहेब मी तसं काहीच केलं नाही. मग हे तिनं रिपोर्ट सोबत जोडलेले हे सारे फोटो खोटे आहेत का? त्यांनी नव्याची तक्रार आणि त्यासोबतचे फोटो त्याच्या समोर टाकले. त्यानं आधी फोटो पाहिले. फोटो तो नव्याच्या हाताला धरून जवळ ओढायचा प्रयत्न करतो आहे आणि ती मात्र ती मात्र त्याला विरोध करत आहे असा सीन होता. तीन फोटो होते. त्या तीनही फोटोत थोड्या फार फरकाने एकच दृश्य होते. बोल, हे फोटो खरे आहेत ना? तो म्हणाला, नाही साहेब, यातलं मी काहीच केलं नाही. मग हे फोटो कसे काढले गेले? ते मले नाही माहीत साहेब. मग आता यावर काय करायचं बोल. साहेब, मी त्या नव्या संग बोलू शकतो? हो बोल. आणि इज्जतदार घरचा दिसतोस तर तिच्याशी बोलून हे प्रकरण इथंच मिटून टाक. येथून पुढे जर कोर्टात गेलं तर तुला पाच वर्षाची सजा होईल ती वेगळी. हो साहेब, बोलतो. उद्या तिला घेऊन पुन्हा पोलीस स्टेशनला येऊन काय झालं ते दोघे येऊन सांगा. जा आता. आणि वाघाच्या कचाट्यातून सुटलेल्या हरणासारखा तो झटक्यात पोलीस स्टेशन बाहेर पडला. तो थेट रमाच्या हॉस्टेलवर आला. त्यानं खोलीचं दार वाजवलं. रमानं दार उघडलं. खोलीत नव्याही होती. तिला पाहताच तो बोलला, ताई म्या कव्हा? नव्या गंभीर होत म्हणाली, बसा, आधी रिलॅक्स व्हा, मग बोलू आपण. तो बसला. रमानं त्याला पाणी प्यायला दिलं. तो घटघटा पाणी प्यायला. काय झालं दादा, खूप टेन्शन मध्ये आहेस? तुला काहीच माहित नाही?
रमाच्या ऐवजी नव्यानं नव्या रमाच्या ऐवजी नव्याच बोलली, जे आपल्या दोघात झालं ते तिला कसं कळणार? तिच्यासमोर थोडंच तुम्ही तसे माझ्याशी वागू शकता. काय झालं नव्या? तिनं मग नव्याला विचारलं, मी तुझ्या दादाच्या विरोधात पोलीस स्टेशनला यांनी माझा विनयभंग केला म्हणून रिपोर्ट दिला. पुरावा म्हणून हे माझा हात धरून ओढत आहेत असे तीन फोटोही त्यासोबत जोडले. हे पोलीस स्टेशनमधूनच आले असे वाटते. त्यांना होकार दिला. मग विचारलं, म्या तसं काही नाही केलं तरी बी? ते मला माहिती आहे. मग तरी बी? हो. पण काहून? कारण मला तुमच्या डोळ्यावरचा पडदा हटवायचा होता. कसा पडदा? त्यावर ती बोलली, तुम्हाला रमाचे ते सारे फोटो जे तुम्ही तिला व्हॉट्सअपवर टाकले खरे वाटले ना? हो वाटले. मग आपल्या दोघांचे ते फोटोही तितकेच खरे आहेत. पण ते कसं काय? तेच ना, आपल्या दोघांचे ते फोटो जसे खोटे आहेत तसेच तुम्ही रमाच्या व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर टाकलेले फोटो खोटे आहेत. याचं कारण रमा मला सोडून फक्त एकाच गोष्टीसाठी बाजूला जाते. कोणत्या गोष्टीसाठी? फक्त बाथरूमला. असा असताना तुम्हाला ते सारे फोटो ज्या कोणी पाठविले ते खरे वाटले? नव्या ते सगळं कार नव्या ते सगळं कारस्थान त्या अमृताचं आहे. तिच्या दादासाठी तिच्या बाबानं मला मागणी घातली होती. आई नाही म्हणाली होती. त्याचा तिनं असा राग काढला असेल माझ्यावर. नावच नुसता अमृता, करणी मात्र विषारी, आग लावी कुठली. तेच ना ग, यांना तुझ्यापेक्षाही तिच्यावर जास्त भरोसा. कोण तो रमासोबतचा फोटोतला मुलगा? तो आमच्या वर्गातला नाही सुद्धा. असं आहे का? तरी बी आई म्हणत होती. काय म्हणत होती? ती आंबरी तिच्या मायसारखी लाव्या दिव्या करणारी आहे म्हणून. मग पटलं तुम्हाला? हो पटलं. पण ते फोटो आंबरीनं मले पाठवलेले आणि तुम्ही पोलीस स्टेशनला दिलेले? मोबाईलवर तसे कोणाचेही कोणाही सोबत फोटो तयार करता येतात. त्याला मॉर्फिंग म्हणतात. तुम्हाला मॉर्फिंग काय असते ते माहिती नाही असे दिसते. नाही माहीत. मी आत्ता आत्ता ह्यो मोठा मोबाईल विकत घेतला, ते बी मले रमानच घ्यायला लावला.
मग आता रमाचं काय करायचं? त्या नांदेडच्या शुभांगीसारखं? नको रे बापा, माही सोन्यासारखी बहीण. त्याला आवेग आवरल्या गेला नाही आणि उठून त्यानं रमाला घट्ट मिठी मारली. त्याची तिच्या भोवतीची मिठी अधिकाधिक घट्ट होत गेली. तस तशा त्याच्या डोळ्यातून धारा वाहू लागल्या आणि ते दृश्य पाहून नव्याचेही डोळे पाणावले. मित्र, कथा इथेही संपली आहे. आज खूप मंडळी येऊन गेली. हा, मध्यंतरी मला मी हे सगळं लॅपटॉपवर टाईपलेलं आहे आणि त्याच्यामुळे मग लॅपटॉपवर पाहून मला तुमच्याशी संवाद साधावा लागतो, त्याच्यामुळे तुमच्याकडे पाहता येत नाही. पण आता मी काही जणांची नावं जे आहेत ते वाचतो. सुभाष किन्होळकर सर धन्यवाद. अरविंद भांबरे सर वा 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 वा, छान छान. अंबादास केदार तुमचं नाव घेतलेलं आहे. खंडेराव भिशे तुमचंही नाव घेतलेलं आहे. छान वाटलं, छान छान वाटलं. हं, तुम्ही सगळे आलात आणि ही कथा तुम्ही ऐकली. अर्थात तुम्ही आता त्या कथेबद्दल टाकणारच आहात नेहमीसारखं. कवी मुक्त विहारी वसंता राठोड धन्यवाद. हं, धन्यवाद धन्यवाद, खूप छान. पुढच्या रविवारी पुन्हा एकदा भेटू अशीच एखादी चांगली कथा घेऊन. अगदी ही कथा अशा घटनेवर आहे की जी अलीकडेच घडलेली आहे. काय आठ दहा दिवस झाले असतील त्या घटनेला, त्या शुभांगी जोगदंडच्या घटनेला. अतिशय अंगावर काटा आणणारी अशी ती घटना होती. आणि मग मला असं वाटलं की अशा घटना जेव्हा होतात तेव्हा मग अशा मुली ज्या शिकायला असतात, घरापासून दूर असणाऱ्या, त्यांच्याबद्दल त्यांच्या घरातल्या लोकांना काय वाटत असेल, त्यांच्या काय भावना असतील. आणि म्हणून मग अशा पद्धतीची ही कथा मी आज लिहिलेली आहे. भास्कर गायकवाड सर, डोळे उघडणारी कथा म्हणता, धन्यवाद. हो, खरी आहे ती, खरं आहे खरं आहे. तर याबरोबरच आपण आता थांबू. पुन्हा पुढच्या रविवारी एक नवी गोष्ट घेऊन मी तुमच्या समोर हजर होतो. तोपर्यंत नमस्कार.